मयत sarpanch santosh deshmukh यांना जाऊन आज 13 दिवस पूर्ण होत आहेत. या प्रकरणामध्ये शरदचंद्र पवार यांनी मयत sarpanch santosh deshmukh यांच्या कुटुंबांची येऊन भेट घेतली, सांत्वनपर भेट झाली आणि आश्वासित केलं आहे की काही जे काही गुन्हेगार आहेत त्यांना मी सोडणार नाही. आणि दुसरी बाब म्हणजे विशेष जे मयत सरपंच आहे santosh deshmukh, जे त्यांची मुलगी आहे तिच्या शिक्षणाचा संपूर्ण जो भार आहे ते शरदचंद्र पवार यांनी आपल्या डोक्यावरती घेतलेला आहे. तिचं जे पूर्ण शिक्षण आहे तिचं पूर्ण शिक्षण होस तर संपूर्ण खर्च जे आहे ते आम्ही करणार आहोत. जे जोपर्यंत तिला नोकरी लागत नाही तोपर्यंत तिचा संपूर्ण खर्च जे आहे ते आमची संस्था करेल. तीच मुलगी माझ्यासोबत आहे. काय सांगाल, आज शरदचंद्र पवारांनी तुमची भेट घेतलेली आहे, काय बोलले आणि काय बोलणं झालं?
त्यांनी सांगितलं की आम्ही तुमच्या सोबत आहोत, तुम्हाला न्याय मिळेल आणि माझ्या शिक्षणाची जबाबदारी त्यांनी घेतलेली आहे.
काय काय सांगितले, काय व्यथा मांडली? कारण तुझे वडिलाला जाऊन आज 13 दिवस पूर्ण होत आहेत. काय सांगितलं, प्रकरण काय घडलं होतं आणि काय मागणी केली त्यांच्याकडे?
त्यांच्याकडे मागणी हीच केली की लवकरात लवकर आरोपींना अटक करा, जेवढं आज शक्य होईल तेवढं आजच करा आणि लवकरात लवकर माझ्या कुटुंबाला, माझ्या वडिलांना आणि आमच्या गावाला न्याय मिळवून द्या.
काय म्हटले याच्यानंतर, काय पवार साहेब काय बोलले?
तेच म्हणले तुम्ही आम्ही तुमच्या सोबत आहोत, आम्ही न्याय मिळवून देऊ.
तुझं शिक्षण किती चालू आहे, कितीला शिकतेस, कोणत्या कॉलेजला आहेस,
मी 12वीला आहे, लातूरमध्ये असते. ऍडमिशन इकडं जामखेडकर.
काय शिक्षण काय घेतेस?
मेडिकल नीटसाठी.
पवार साहेबांनी देखील म्हटलेलं आहे की पूर्ण शिक्षणाचा खर्च मी उचलतो.
हो, बोलले त्यात उचलतो म्हणून.
नक्कीच ही ती मुलगी माझ्यासोबत त्यांच्या आई आहेत. काय सांगाल, आज पवार साहेब स्वतः इथे येऊन तुमची भेट घेतलेली आहे, अश्रू अनावर झाले होते, काय साथ घातली आणि काय मागणी केली?
ते म्हणले तुमच्या सगळ्या कुटुंबाचं आम्ही बरोबर करतो, तुम्हाला काय जे आहे ते आम्ही पुरवतो, तुमचं काहीच नाही. पण आम्ही म्हणलं, मी म्हणलं फक्त मला आधी न्याय आणि ह्याच्यानंतर जशाच्या तसं केलं पाहिजे आणि संरक्षण संरक्षण आणि त्यांना पण तशी शिक्षा दिली पाहिजे, ही मी बोलले. मग ते म्हणले आम्ही तुमचं सगळं संरक्षण करतो, आम्ही तुम्हाला सगळंच करतो.
अश्रू अनावर झाले होते, डोळ्यामध्ये पाणी आलं होतं तुमच्या, अश्रू अनावर झाले होते तुम्हाला, अश्रू डोळ्यामध्ये पाणी बघितलं.
डोळे भरून आता कसे आल्याशिवाय राहते, डोळे भरल्याशिवाय कसे राहते? आता माझे डोळे आता कसे माझे डोळे व्हायलेत, आता माझं लेकरू गेल्यानंतर हरणीचं पाडस गेल्यानंतर कसं हरणीला वाटल असं मला व्हायले. काय करू मी आता? माझं तुमच्या समाजाकडे बघून थोडं मला गप्पही बसावं लागायलं ना, तुमचंही ऐकावं लागायलंय, माझंही सांगावं लागायलंय.
काय पवार साहेब काय म्हटले? नेमकी भेट झाली, बोलणं झालं, काय तुम्ही मागणी काय केली आता पवार साहेबांकडे?
पवार साहेबाकडे मी हीच मागणी केली, काय न्याय आणि जशाच्या तसं आणि संरक्षण. मग ते म्हणले आम्ही तुमचं सगळं करू.
तुमच्या जीवाला धोका आहे असं देखील बोललो तुम्ही म्हणलात.
हा, धोका आहेच म्हणलं ना. आता माझे सगळे लेकरं बाळ, मी, आम्ही म्हातारा म्हातारे आई वडील सगळेच आहेत ना. आम्हाला सगळ्यांना धोका, गावाला धोका, गावाला धोका म्हणजे मला धोका. मी सगळ्या गावाच ही करत होते, गावाला काही झालं तर मला झालं समजायचंय ना.
काय संरक्षणाची मागणी करताय?
कशाची मागणी?
संरक्षणाची मागणी करताय तुम्ही?
हा हा, संरक्षण तर पाहिजेच आणि पूर्ण आम्हाला तर पाहिजेच पाहिजे, पण सगळ्या गावाला सुद्धा साथ यांना सरकारनं दिलीच पाहिजे. सगळं गाव आज माझ्याकडूनच आहे, गावाचं काहीच नाही ना. सगळे गाव माझ्याकडून आहे. गावाला पण साथ दिली पाहिजे, आम्हाला तर दिलीच पाहिजे, आम्हाला संरक्षण भेटलंच पाहिजे.
त्यांचा हाल झालंच पाहिजे ना.
हाल तर हा नुसतं बी मारून उपयोग नाही. जसे हाल आहेत हे सगळे सगळ्यांना माहित आहेत, मला कुणी विचारायची गरज नाहीये. तसे केले पाहिजे. नुसतं एकदम मारणं हे सुद्धा काही उपयोग नाही. जसंच्या तसं करा. मला पाहायला भेटलं पाहिजे बस.
माझ्या लेकराचं केलं तसं त्यांचं करा.
काय म्हणाला तुम्ही आता? काय मागणी केली तुम्ही आता?
आमच्या मुलाचं जसं हाल केलं तसं त्यांचं हाल आम्हाला पाहिजेत बघायला. तिच्या आमच्या बहिणीला पण हाल बघायला पाहिजे त्यांचं, ते कोण आहेत त्यांचे हाल पाहिजे. आमच्या लेकराचं जसं हाल केलं तसंच त्यांच्या त्याच्या वरचा हाल करून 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 त्यांना झिजवायचं. एकदम फाशी द्यायची नाही, एकदम हे करायचं नाही. आमच्या बहिणीला जेव्हा बघायला भेटल तेव्हा माझ्या बहिणीचा आत्मा बी शांत होईल आणि आमच्या बाळाचा बी आत्मा शांत होणार झालं पाहिजे.
काय काय तुम्ही आज कुटुंबासोबत आहेत, काय मागणी आहे?
ते लेकराचे तिचे हाल केले तसे त्यांचे हाल करायचे. सगळे जेवढे मारायला होते तेवढे हाल करायचे त्यांचे. ते जे जसे हाल केले तसे ह्याचे हाल करायचे आणि द्यायचं फाशीला शेवटला पुन्हा हाल करून तिच्या डोळ्यात देखत. हो, तिला एवढीच मागणी तिला.
नक्कीच आज शरदचंद्र पवार यांनी येऊन या कुटुंबाची भेट घेतली, सांत्वनपर भेट होती, भावनिक क्षण आहे संपूर्ण. मात्र तसं दुसरीकडे बघायला गेलं तर मयत sarpanch santosh deshmukh यांची जी मुलगी आहे तिच्या शिक्षणाचा देखील भार पवार साहेबांनी किंवा शरदचंद्र पवार यांनी उचललेला आहे. Mumbai तकसाठी योगेश काशीद, मसाजोग, बीड.